नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. वातावरणाच्या खालच्या थरातील वाऱ्याची द्रोणिका रेषा साऊथ छत्तीसगड ते रायलसीमापर्यंत आहे व ती तेलंगणातून जात आहे. यावर आधारित पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. पुढील 3 दिवस विदर्भातील सर्व जिल्हे कोरडे असण्याची शक्यता आहे, तसेच कुठलीही धोक्याची सूचना नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज येत्या 3 दिवस पार्टली क्लाउडी वेदर एक्सपेक्टेड आहे आणि त्यानंतरच्या दिवसांमध्ये पार्टली क्लाउडी वेदर, थंडरस्टॉर्म आणि गस्टी विंड काही शहरांमध्ये अपेक्षित आहे. कमाल तापमान. पुढील 3 दिवस कमाल तापमानात 2 ते 3 डिग्री सेल्सिअसने हळूहळू वाढ होईल, त्यानंतर फारसा मोठा बदल होणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे RMC नागपूरची वेबसाईट तसेच इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.